हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे सकाळी सकाळी मी पीठ भरायला घेतलं, कारण ना काल जो डब्बा आहे तो सगळा स्वच्छ करून ठेवला आणि रात्रीच्या वेळी दळण आणलं, ते गरम असते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता झाडू पोछा व्हायच्या आधी पटकन इथे भरून घेते आणि नंतरचे बाकीचे कामं जे आहे ते करते. कारण इथे पिशवी ठेवून असली ना ही चुंगडी तर खूप किचनमध्ये असं वाटते की काहीतरी पसारा आहे, त्याच्यामुळे पहिलेच मी भरून घेते. आणि ज्या टेक्निकनी मी भरत आहे ना तशा पद्धतीने तुम्ही नक्की भरत जा. म्हणजे असं कटोऱ्याने किंवा एखाद्या भांड्याने आपण जेव्हा डब्यामध्ये असं कणिक भरतो ना तेव्हा त्याच्या खूप वेळ लागते, पण अशी जेव्हा आपण अंदाज असते आपल्याला की एवढ्या डब्यामध्ये एवढी कणिक बसते, तेव्हा मग असं पलटवून जर कणिक भरली आणि डब्बा असा ठोकत ठोकत कणिक भरली की आजूबाजूला उडतसुद्धा नाही आणि आपले हातसुद्धा खराब होत नाही. हा माझा वैयक्तिक असा अनुभव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शेअर केला. तर नक्की ही ट्रिक तुम्ही फॉलो करून बघा. आणि आता भरून झालं आणि त्याच्यानंतर मी करणार आहे सगळी घराची साफसफाई. आता जे काही काम असते ते म्हणजे माझं असते झाडू आणि पोछाचं. हे जर काम पेंडिंग ठेवलं की लगेच गडबड होते आणि काल तसंच झालं माझ्या बाबतीत, म्हणूनच व्हिडिओसुद्धा नाही आला आणि मग शूटसुद्धा काही घेण्यात नाही आला, तर असं झालं होतं. त्याच्यामुळे खरंच मनापासून सॉरी. आणि थोडीशी तब्येत पण बरी नव्हती वाटत, म्हणून म्हटलं जाऊ द्या एक दिवस आपण थोडंसं रेस्ट घेऊन घ्यावं. तर इथे ना आता जसं सुरुवातीला माझं काम चालू होते ओट्यापासून, तर सगळा ओटा जो आहे तो ओल्या कपड्याने मी पुसून घेते, कारण नेहमी इथे सतत सतत पाली आणि उंदीर वगैरे असते. आता सध्या 2-4 दिवस झाले उंदीर काही दिसत नाही आहे, पण पाली मात्र असतेच, त्याच्यामुळे ते चांगलं वाटत नाही. आणि पुसल्यावर इतकं नीट अँड क्लीन दिसते ना की मग लगेचच आपल्यालाही एक एनर्जी येते की याच्यावर खरंच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, चहा बनवायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही पुसल्यावर इतकं छान वाटत आहे. रात्रीला जरी क्लीन करून ठेवलं तरी पण ओला कपडा मारायची ही सवय मला आता झाली आणि ती सवय काही तुटत नाही आहे. त्याच्याशिवाय मग स्वयंपाकाला सुरुवातच करायची इच्छा होत नाही. जरी आंघोळ राहिली तरी चालते, पण ते एक मात्र केल्याशिवाय माझं काही काम म्हणजे दिवसाला सुरुवात होत नाही. तर इथे ना सगळं किचनचं करून घेतलं मी, जर काही डब्यात कणिक भरायची होती ते पूर्ण ओटा वगैरे पुसून घ्यायचा ते. आता हे जे काम आहे हे मोजून 5 मिनटाचं 7 मिनटाच्या वरचं काम नव्हतं. त्यानंतर इथं आली मी सोफा साफ करायला. आपली मधातली रूम आहे तिथं तिघंही बापलेकं झोपून आहे, Smitu, Ridhu आणि त्यांचे पप्पा. तर त्यांना काही उठवलं नाही, कारण हा वेळ होता 6चा. तरी आज अहो तुम्हाला दिसेल झाडत काढायला बसली आणि तेवढ्यात ते उठून गेले. मला असं वाटलं की त्यांची आज ड्युटी आहे, पण मग विचारल्यावर त्यांनी सांगितलं की नाही आहे, पण रात्री लवकर झोपलो होतो त्याच्यामुळे लवकर जाग आली. आता तशाही मॅचेस वगैरे ज्या आहे त्या संपल्या, त्याच्यामुळे लवकर झोपते, नाही तर मॅचेस जेव्हा चालू होते ना तेव्हा मग ते एकसारखे बघत राहायचे आणि मग सकाळी मुलांच्या बरोबर 8 वाजता 7:30 वाजता उठायचे रिधूबरोबर, जर ड्युटी नसली तर, नाही तर मग उठायचे. तर इथे मी आता सगळं जे घर आहे ना झाडून घेत आहे. सगळ्यात जास्त वेळखाऊ जर काम माझं असेल तर ते झाडायचं आणि डस्टिंग करायचं. डस्टिंग म्हटलं तर फारसं मी करत नाही, फक्त TV पुसायची, जे काही आपलं कपाट आहे, ड्रेसिंग आहे, ह्या ज्या गोष्टी आहे ना ह्या मी हप्त्यातून एक वेळा करते आता, कारण दोघांनाही मॅनेज करावं लागते, स्मितूचा टायमिंग आणि रिधूचा टायमिंग. ह्याच जर गोष्टी मी करत राहिली तर मला स्वतःला वेळ भेटत नाही आणि सोबत मग रिधूलासुद्धा वेळ द्यायला मिळत नाही. आणि मग त्याची जेवणाची आणि झोपण्याची जर वेळ निघून गेली की मग त्याचं खूप असं मिसमॅच होते आणि मग खूप तो चिडचिड करतो. त्याच्यामुळे म्हटलं जोपर्यंत तो आता थोडासा मोठा होत नाही तोपर्यंत आपणही आपल्या कामाला थोडासा कट मारला की बरं पडते. आणि ज्यांचेही लहान मुलं असेल ना त्यांना ह्या गोष्टी कळते की खूप स्ट्रगल असते या मुलांना लहानाचं मोठं करण्यात, आणि खरंच असते, खूप हेक्टिक असते मुलांचं त्यांच्या मनानुसार घेणं. Smitu जेव्हा छोटा होता ना खूप शांत होता, म्हणजे असं त्याला जसं म्हटलं तसं तो करायचा. पण रिधूच्या बाबतीत तसं नाही आहे, तो खूप हट्टी जिद्दी असा आहे. म्हणजे त्याला जी वस्तू पाहिजे ना ती वेळेत पाहिजे आणि इवन त्याला भूक तहान ज्या काही गोष्टी पाहिजे ना तो स्वतः रडून रडून सांगतो. मग त्या गोष्टी चांगल्या नाही वाटत की आपण आपल्या कामात राहायचं आणि मुलांना तसं ठेवायचं. म्हणून मग बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या मी स्किप केल्या, मलाही आराम त्यालाही आराम आणि सगळं काही वेळेत होते. एवढंही आपलं घर काही गबाळल्यासारखं राहत नाही, तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघताच. तर आता तेवढ्या गोष्टीला ना मी फुल स्टॉप दिला नाही, तर माझी आता सवय झाली होती की पूर्ण सगळं पूसपास करायचं, त्याच्यानंतर सगळं करायचं. तर इथे बघा काल मस्त पावसाने हजेरी लावली होती आणि मस्त बुरुक बुरुक असा दिवसभर पाऊस सुरू होता आणि रात्री पण आला असेल, त्याच्यामुळे इतका ओलावा दिसत आहे. तर छान वाटते असं वातावरण, सकाळी खूप फ्रेश वाटते. आणि माझं थोडंसं रुटीन जे आहे ते चेंज आहे. आधी मी काय करायची, अंगण वगैरे साफसफाई पूर्ण करायची, त्याच्यानंतर तोपर्यंत काय व्हायचं मुलं वगैरे उठायचे, म्हणून मग काय करते आता घरातलं साफ करते. आता मुलं जरी उठले तरी ते घरातल्या घरात इकडून तिकडे फिरले तरी काही फरक पडत नाही, कारण झाडझूड झालेली असते, मग मला टेन्शन नसते, इकडे बसा तिथे सरका असं करा तसं करा. त्याच्यामुळे पटापट मी अंदरून झाडत आणते, तोपर्यंत बाहेर पण उजाडते. आणि आपल्या इकडे सापांचं प्रमाण तर माहीतच आहे किती आहे, म्हणून मी अंधाराची खूप टाळटाळ करते बाहेर निघण्यासाठी. उजाडलं की मी मनसोक्त मग झाडू शकते आणि आपल्याला थोडीशी भीती पण नाही वाटत की कशावर पाय पडेल काही पडेल असं वगैरे. तर इथे ना तुळशीजवळ थोडंसं घाण झाली होती, म्हणजे जे आपण दिवा वगैरे लावतो ना त्याचा तो थर जमा झाल्यासारखा तो ओला ओला असल्यामुळे पटकन असा झाडून निघून गेला. नाही तर मग साबणीचं जे वगैरे असते ना जेल किंवा मग साबण आणि त्याचा जो भांडे घासायचा स्क्रब त्याने घासल्याशिवाय ते काही निघत नाही. समोरचं मस्त झाडून घेतलं पाण्याने, जी काही रेती वगैरे असते चपलींना लागून ते सगळी स्वच्छ केली. आणि घर तर झाडूनच आहे, मागच्या साईडला आली हे सुद्धा झाडून घेतलं आणि आता इथंसुद्धा पाणी टाकत आहे. हे कामं केल्याशिवाय माझं काही मन भरत नाही. नुसतं पाणी जरी नाही टाकायचं म्हटलं ना तरी पण असं वाटतं की ते पारोसं आहे असं दिसायला दिसते, म्हणून पाणी टाकलं की बरं वाटते. आणि त्यानंतर ना स्मितूचा टिफिन वगैरे रेडी केला आणि तो निघाला आता स्कूलमध्ये जायला.
तर ना ताईंनो, जे काही क्लिनिंगचे कामं आहेत ते झाले, पण ना माझी आंघोळ बाकी राहिली, कारण बराच वेळ झाला होता. आज थोडंसं बाहेरचं ना पाऊस आलं की जास्त साफ करावं लागते पाणी टाकून टाकून, म्हणून मग थोडासा वेळ झाला. आणि मग वेळ झाला म्हटल्यावर सगळ्यांचा ओरडा. तुम्ही व्हिडिओत बघितलं, जेव्हा दादा उठले होते, झाडत होती मी तेव्हा, मग त्यांना चहा पाहिजे ब्रश झाल्याबरोबर. लगेचच Smitu चं पण गडबड आणि आपला रिधू जो आहे तो छोटा असल्यामुळे त्याचंही उठलं का मग ते सुशीचा प्रॉब्लेम, तर ते करत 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 खूप वेळ झाला. आता म्हटलं चला पटकन जे काही नाश्ता बनवून दिला मी त्याला, पराठ्यांचा होता आज. इथे थोडंसं ब्लर येते कारण रूममध्ये लाईटचं कमी आहे, इथे व्यवस्थित येते बघा. तर ना हे जे आहे पराठे, त्याचा मेनू होता आज बुधवारला पराठे असते मिलेट्सचे आणि सोबत एखादी फ्रूट असं द्यावं लागते. तर आता हे बनलेले आहे, आता होते तसे ताव्यावर ठेवले.
तर हे जे मिलेटचं पीठ आहे ना, हे दिसायला आता पिवळं याच्यासाठी दिसत आहे कारण याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मी मसाले ॲड केले. सोबतच म्हटलं भाकरी ज्या काही आहे त्या मला जमत नाही आणि नुसत्या ज्वारीच्या पिठाचं जर मी पराठे बनवून दिले असते तर तेही जमले नसते, म्हणून त्याच्यामध्ये कणिक थोडंसं बेसन मी ॲड केलं म्हणून ते दिसायला ना असं दिसत आहे. आणि त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये किसलेला आलू वगैरे असतो ना, तो उकळत्या पाण्यात उकळवून छान मिक्स केला तर आणि चवीला इतके अप्रतिम झाले ना की वाटतच नव्हतं की ते ज्वारीच्या पिठापासून बनलेलं आहे. आणि हे जे मिलेट्स आहे ना ते खूप आणि खूप आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे, खूप प्रोटीन असते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळेच हे जे मेनू कार्ड आहे ना ते स्कूलवाल्यांनी दिलं आहे की मुलांना इडली सांबार जसं तांदूळ जाते, सब्जी रोटी म्हणजे त्याच्यातून पोळीचं जे जीवनसत्व मुलांमध्ये जाते आणि मुलं खास करून ना घरी ह्या गोष्टी खात नाही, म्हणून मग स्कूलमध्ये ना टाईमटेबल दिला आहे त्यांचा स्नॅक मेनू म्हणून, तर त्याच्यामध्ये या मुलांना सगळ्या गोष्टी मिळत आहे आणि मला हे गोष्ट खूप प्लस पॉईंट वाटला त्यांचा आणि त्यानुसार मी पण फॉलो करत आहे. एक वेळचा आपला अर्धा तास स्वयंपाकासाठी जास्त लागेल तो चालते, पण असो की मुलांना त्या सगळ्या गोष्टी मिळते आणि सोबतच जे माझं लहान बाळ आहे त्यालासुद्धा ह्या गोष्टी मिळून जाईल, कारण आपण बनवलं तर मोठ्याला एकट्याला नाही बनवणार, दोघांना आणि सोबत आपणसुद्धा खाऊ, म्हणून आता त्या गोष्टी मी फॉलो करते. कधी जमलं तर मी ते जो टाईमटेबल आहे तो मी इथे शेअर करील. आणि ना ही जी क्लिप आहे ही आदल्या दिवशीची म्हणजे मंगळवारची क्लिप आहे. तर दुपार जी आहे ती व्लॉग नव्हता म्हणून म्हटलं चला दळण संपलेलं आहे, दळणसुद्धा साफ करते, तांदूळसुद्धा साफ करायचे होते आणि पावसाने बघा किती छान हजेरी लावली. आणि व्लॉगचा पण मी इथेच एंड करते. तर सगळ्यांना बाय बाय.